आणि आजपासून दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे आणि त्याच अनुषंगाने विविध बोर्डांच्या केंद्रांवरती तयारी सुरू झालेली आहे. आजपासून दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे आणि विविध केंद्रांमध्ये कॉपीमुक्त केंद्र करण्यासाठी सरकारकडून योजना आखल्या गेलेल्या आहेत. कॉपीमुक्त करण्यासाठी केंद्रानं देखील सुरक्षा व्यवस्था बोर्ड केंद्रानं तैनात केलेली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
आजपासून राज्यभरामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा जी आहे ती पार पडते आणि या परीक्षेला आजपासून विद्यार्थी जे आहेत ते सामोरे जाणार आहेत. आपण जर पाहिलं तर पुण्यातील या सगळ्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या अभ्यास करून आता हॉल तिकीट घेऊन परीक्षा केंद्रावरती जाण्यासाठी दाखल झालेल्या आहेत आणि सगळा हा उत्साह जो आहे तो या सगळ्या परीक्षा केंद्रावरती पाहायला मिळतोय. अगदी सनई चौघडीच्या वादनाने या सगळ्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जातंय. काही वेळामध्ये औक्षण करून या विद्यार्थ्यांना जे आहे ते केंद्रामध्ये सोडलं जाईल आणि या सगळ्या विद्यार्थिनींकडून अभ्यास झालेला आहे, तयारी झालेली आहे. किती तयारी झाली आहे? आता थोड्याच वेळामध्ये परीक्षेला निघाला आहेत, काही दडपण आहे का?
हो, खूप भीती वाटतेय, पण अभ्यास झालाय त्यामुळे काही टेन्शन नाहीये.
भीती वाटते का?
हो.
कसली भीती वाटते का तुम्हाला? नाही वाटत?
भीती नाही वाटत आहे.
भरपूर अभ्यास झाला.
झाला आहे, पण आता बघू पेपरमध्ये काय येतं त्याच्यावरती आहे, पण झालाय अभ्यास चांगला.
किती दिवस अभ्यास करावा लागला? म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी उठून रट्टा मारला की खूप दिवस आधी अभ्यास?
नाही, आधीपासूनच अभ्यास केलाय.
अच्छा, काल किती तास केला?
हां, काल दिवसभर अभ्यासच करत होते.
म्हणजे आधीपासून अभ्यास करून पण काल दिवसभर करावा लागला.
हां, रिव्हिजन.
अच्छा, मग आता किती टक्के मार्क्स पडतील सगळे?
हां, अपेक्षा नव्वदची आहे, कारण तेवढा अभ्यास केलाय.
नव्वद. अच्छा, तुम्ही किती टक्क्यांचा अभ्यास केला?
पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी. नव्वद नको
नाही पडतील तेवढे.
पडतील तेवढे. तुम्ही?
नव्वद.
तर या सगळ्या विद्यार्थिनी आता नूतन मराठा विद्यालयातून जे आहेत त्या परीक्षा केंद्रावरती निघाल्या आहेत आणि प्रत्येकाचा अभ्यास जो आहे तो पूर्ण झालेला आहे. राज्यभरामध्ये ही सगळी परीक्षा जी आहे ती पार पडते आणि परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये, कुठल्याही प्रकारची कॉपी मुक्त ही सगळी परीक्षा जी आहे ती झाली पाहिजे, यासाठी जे आहे ते विविध अभियान बोर्डाच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता या सगळ्या अभियानाला किती प्रतिसाद मिळतोय आणि खरंच गैरप्रकार मुक्त, कॉपी मुक्त ह्या सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या चांगल्या वातावरणामध्ये पार पडतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.